जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत चंदगड तहसीलमध्ये विशेष आढावा बैठक. आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत चंदगड तहसील कार्यालय येथे विशेष आढावा बैठक पार पडली. यावेळी विविध प्रस्तावित व प्रलंबित विकास कामे, कृषी विभाग, प्रशासकीय विभाग, पोलीस विभाग तसेच वन विभागातील विविध समस्यांवर चर्चा झाली.
प्रास्ताविक चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केलं. यावेळी उपस्थित राहून मतदारसंघातील नागरिकांच्या अडचणी व समस्या सर्व अधिकारी वर्गासमोर मांडल्या. यावेळी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुमार कार्तिकेयन, माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील, कोल्हापूर वन विभागाचे उपवनरक्षक जी गुरुप्रसाद तसेच सर्व विभागातील प्रमुख अधिकारी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे, जसं एम I D सीचे आरोपण या ठिकाणी आहे, जलसंधारणचे अधिकारी या ठिकाणी आहे, जलविद्युत प्रकल्पाचे अधिकारी आहेत, नगरपालिकेचे मुख्याधिकारी, ज्या विभागांशी जास्त नागरिकांचा संपर्क येतो असे महसूल विभाग, पंचायत समिती, मोजणी विभाग, तर ज्या ठिकाणी नागरिकांचे दस्त होतात तो आपला रजिस्टर विभाग, तालुका कृषी अधिकारी, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग, बी एस एन एलचे अधिकारी, या काही विभागांचे, त्यानंतर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांचा काय आढावा या ठिकाणी आता ते विभागाकडून माहिती घेऊन झाला नाही, परंतु सर्व विभागांची नोट या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. सूचना सर्वांना याच आहेत की जे आमदार साहेबांनी सुरुवातीला सांगितलं की काही अधिकाऱ्यांचं या ठिकाणी उपस्थिती नसण्याचं प्रमाण दिसतंय, तर कार्यालयामध्ये उपस्थित राहून, फील्डवरती उपस्थित राहून सर्वांनी कामं करायची आहेत. शासनाच्या ज्या महत्त्वाकांक्षी योजना आपल्या आपल्या विभागाच्या आहेत त्याची अंमलबजावणी चांगली करायची आणि प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, सब सेंटर असेल, शाळा असेल, ज्या लाभार्थ्यांसाठी आपण काम करतोय त्या लाभार्थ्यांचा तो लक्षांक सुद्धा आमच्याकडून तो मॉनिटर केला जाणार आहे. तर त्या अनुषंगाने सर्वांनी काम करावं. ग्रामपंचायत स्तरावरती तलाठी कार्यालय असेल, ग्रामसेवक असेल, कृषी सहाय्यक असेल, यांच्याकडून खरोखर कामं होत आहेत का हे त्या त्या विभागाच्या तालुका प्रमुखांनी बघितलं पाहिजे. पी एम किसान सारखी आपली योजना आहे, त्यानंतर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे अपघात विमा, शेतकऱ्यांसाठी अपघात विमा आहे, आहे अशा बऱ्याच योजना, प्रधानमंत्री आवास योजना आहे, ज्या गरजू लाभार्थ्यांशी निगडीत आहेत आणि जे लाभार्थी जास्त या तालुक्यामध्ये आहेत त्या योजनांची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने सर्वांकडून झाली पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो शंभर दिवसाचा सात कलमी कार्यक्रम दिलेला आहे त्या तो कार्यक्रम प्रत्येक विभागामध्ये, तालुका लेवलच्या विभागामध्ये, गाव लेवलला सर्व ठिकाणी या कार्यक्रमाची अंमलबजावणी झाली पाहिजे. ज्या ज्या सूचना आमदार महोदयांनी आत्ता केलेल्या आहेत आणि अजून ज्या सूचना त्यांच्याकडे आहेत त्या प्रोसिडिंगमध्ये येतील. आणि प्रत्येक विभागाने आज फक्त आजच्या बैठकीच्या दिवसासाठी नाही तर हे रेग्युलरली चंदगड तालुका हा जिल्ह्यामधला हेडक्वार्टरपासून दूर अंतरावरती असणारा तालुका आहे, तर या ठिकाणी जसं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फील्ड व्हिजिट बाबतही आपल्याला सांगितलेलं आहे, तसं जिल्ह्याचे विभाग प्रमुख सुद्धा या ठिकाणी ठराविक कालावधीने पंधरा पंधरा दिवसांनी आले पाहिजेत. तालुक्याचे जे विभाग प्रमुख आहेत ते गावापर्यंत गेले पाहिजेत आणि खरोखर खाली कर्मचारी काम करतायत का, शासकीय योजनांची अंमलबजावणी होते का हे आपण बघितलं पाहिजे. आणि जे लॉंग टर्मचे प्रोजेक्ट आपल्या आपल्या विभागाचे असतील, जे प्रोजेक्ट झाले पाहिजेत, जे प्रस्ताव शासनाकडे गेले पाहिजेत, डी पी सी मध्ये जे प्रस्ताव ठेवले पाहिजेत ते प्रस्ताव आपण पाठपुरावा करून मंजूर करून घेतले पाहिजेत. जलजीवन मिशन सारखी कामं असतील जे गावागावामध्ये होत आहेत त्यामध्ये ज्या काही छोट्या छोट्या अडचणी असतील जिथे आमची मदत लागेल तिथे आमच्याकडे येऊन ते विषय रिझॉल्व्ह केले पाहिजेत. जे तालुका स्तरावरती आहे ते तालुका स्तरावरती विषय रिझॉल्व्ह केले पाहिजेत. आणि प्रत्येक विभागाचा त्यांच्या प्रोजेक्टचा कामाचा आमदार साहेबांनी आता मला सांगितलं की एक टाइम बार चार्ट पाहिजे प्रत्येकाचा. जलजीवन मिशनच्या ज्या सव्वीस योजना बाकी आहेत, पुढच्या काला किती कालावधीमध्ये त्या योजना पूर्ण कराल, शासनाकडून आलेले प्रोजेक्ट, काही ठिकाणी नागरिकांचे काही वेगळ्या मागणी त्याबाबत असते तर नागरिकांशी चर्चा करून शासनाकडून आलेले प्रोजेक्ट अंमलबजावणी आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये करावीच लागेल. तर नागरिकांना सुद्धा विश्वासात घेऊन या प्रोजेक्टची अंमलबजावणी झाली पाहिजे हे सर्वांनी बघावं. आणि डी पी सी असेल किंवा इतर योजनेमध्ये तालुक्याला जास्तीत जास्त वेटेज देण्याचा नक्कीच प्रयत्न जिल्ह्याकडूनही केला जाईल, माननीय पालकमंत्री महोदयांचंही त्यामध्ये मार्गदर्शन घेतलं जाईल आणि राज्य स्तरावरती सुद्धा आमदार महोदयांच्या संपर्कातून यासाठी पाठपुरावा केला जाईल. तर सर्व विभाग प्रमुखांनी खाली त्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम करावं आणि जे नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, नागरिकांनी जे काही अर्ज आपण दिलेले आहेत, आमदार साहेबांनी जसं सांगितलं तसं काही कालावधीमध्ये ते सर्व अर्ज त्या त्या विभागाकडे पाठवलेले आहेत. लोकशाही दिन सुद्धा आपला ज्या पद्धतीने चालतो तसं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार तालुका लेवलचा लोकशाही दिन सुद्धा सुरू होईल. तर जे आपले अर्ज आलेले आहेत त्यावरती उत्तर सुद्धा दिली जातील. आणि सर्व विभाग प्रमुखांना सुद्धा सूचना आहे, तालुक्याच्या विभाग प्रमुखांना सुद्धा सूचना आहे की अभ्यागतांना जो वेळ द्यायचा आहे तो अभ्यागतांना वेळ आपण द्यावा, नागरिकांना आपण वेळ द्यावा आणि जी काही उत्तरं आहेत, जी काही नागरिकांची कामं होण्यासारखी आहेत किंवा ज्यामध्ये अडचणी आहेत ते त्यांना लेखी आपल्याकडून कळवण्यात आलं पाहिजे. आणि आता जे जिल्हास्तरीय विभाग प्रमुख आलेले आहेत ती बैठक झाल्यानंतर परत आपल्या विभागाचा आढावा, जे कोणी आपल्या विभागाचे तालुक्याचे अधिकारी आहेत, त्यानंतर खाली फील्ड पर्यंत काम करणारे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत या बैठकीनंतर आपण बसावं, त्यांच्याशी आढावा घ्यावा. अजून काही विषय प्रलंबित आहेत ते विषय कशा पद्धतीने योजनांची अंमलबजावणी कशी पुढे केली जाईल, काय प्रस्ताव वरती कारवाई आहे ती कशी केली जाईल त्याची एक आपण आढावा घ्यावा. आणि ज्या ज्या ठिकाणी माझी मदत लागेल, सी ओ साहेबांची मदत लागेल, डी एफ ओ साहेबांची मदत लागेल तिथे आम्हाला आपण सर्वांनी अवगत करावं.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.